Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
सर्पमित्रांनी अजगराची केली सुटका, नागरिकांच्यातून कौतुकाचा वर्षाव. शहापूर तालुक्यातील माहुली येथील जयेश आगिवाले यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये एक मोठा अजगर असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिलेल्या सर्पमित्र देवेन रोठे व स्वप्नील जाधव यांना दिली. त्यांच्या तत्परतेमुळे एका अडकलेलीच्या अवस्थेत असलेल्या मोठ्या अजगराची सुरक्षितपणे सुटका करण्यात आली. सदर अजगर हा आठ ते दहा फूट लांबीचा असून त्यांनी एक कोंबडी गिळल्यानं अडचण तयार झाली होती. सर्पमित्र रोठे यांनी अजगराची सुटका करून जंगलात सोडलाय. घटनास्थळी पोहोचताच सर्पमित्रांनी अत्यंत काळजीपूर्वक आणि तज्ज्ञतेनं अजगराला बाहेर काढलं. त्यानंतर वन विभागाच्या सहकार्याने त्याची प्रकृती तपासून नैसर्गिक अधिवासात म्हणजे जवळच्या जंगलात त्याला सोडण्यात आलंय. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.